दोन हजार तेवीस मध्ये पुण्यातील कोंढवा भागामध्ये दहशतवादाशी निगडीत असणाऱ्या काही जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं. यामध्ये दोन जण फरार होते आणि याच दोघांना आता मुंबई विमानतळावरून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. काय नेमकं हे प्रकरण आहे जाणून घेणार आहोत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोना यनपुरे आणि तुम्ही पाहताय Civic Mirror. आजचा दिवस देशाच्या सुरक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा ठरला. एन I एच्या म्हणजेच राष्ट्रीय तपास यंत्रणांच्या संस्थेने दोन वर्षांपासून फरार असलेल्या आयसिसच्या स्लीपर सेलशी संबंधित असलेल्या दोन आरोपींना मुंबई विमानतळावरून ताब्यात घेतलंय. दहशताच्या सावलीखाली लपून बसलेल्या या दोन तरुणांची, ज्यांनी पुण्यात I D बनवून देशात थरार माजवण्याचा कट रचला होता. या दोघांची ओळख आहे अब्दुल्ला फैयाज शेख, ज्याला डायपरवाला म्हणून सुद्धा ओळखलं जातं, आणि तल्हा खान. हे दोघेही गेल्या दोन वर्षांपासून फरार होते, पण शेवटी ते जकार्ताहून भारतात परत येण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याचवेळी मुंबई विमानतळावर इमिग्रेशन ब्युरोने त्यांना अटक केले. यानंतर एन I एच्या पथकाने सुद्धा त्यांच्यावर कारवाई करत त्यांना तात्काळ ताब्यात घेतले. या प्रकरणात आधीच अटक करण्यात आलेल्या आठ आरोपींसह या दोघांचा सुद्धा समावेश आहे. पुण्यातील कोंढवा भागात I D तयार करणं, प्रशिक्षण देणं आणि चाचण्या घेणं हे सगळं काम हे लोक करत होते. एन I एने दाखल केलेल्या आरोपपत्रात स्पष्ट म्हटलंय की या स्लीपर मॉड्यूलचा उद्देश होता देशात हिंसा आणि अशांतता माजवणं आणि आयसिसच्या विचारधारेप्रमाणे भारतात इस्लामिक राज्य स्थापना करण्याचा ते प्रयत्न करत होते. एन I एने या प्रकरणात आधीच U P A, I P C, स्फोटक पदार्थ कायदा आणि शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत आरोप लावलेत. भारताविरुद्ध चालवलेला हा दहशतवादी कट उघडकीस आणणं ही एक मोठी कामगिरी आहे, पण यातून एक महत्त्वाचा संदेशही आहे. देशाच्या सुरक्षेसाठी झटणाऱ्या यंत्रणा कोणतीही कसर करत नाही आणि कितीही वेळ लागला तरी गुन्हेगारांना न्यायाच्या कचाट्यात ओढल्याशिवाय त्या थांबत नाही. या प्रकरणाचा तपास अद्याप सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाच्या कारवाईकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. आज दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.